आमच्या शाळेचे नाव Shrimahiman International School आहे. आम्ही Niphadवरनं इथे व्हिजिट द्यायला आलो आहे साई तीर्थ धामला. खूप छान एक्सपिरियन्स होता आमचा. इथे मुलांनी 5Dमध्ये Kaliya Mardan, तिथे खूपच छान कृष्णाच्या लीला वगैरे दाखवलेल्या आहेत त्यांनी. नेक्स्ट आम्ही गेलो इथे साई तीर्थ यात्रेला. साई तीर्थ यात्रेमध्ये भारतातील सर्व तीर्थधाम तिथे त्यांनी कव्हर केलेले आहेत आणि मंदिरं वगैरे अगदी असली वाटतात तुम्हाला बघताना. मुलांनाही खूप आनंद झाला आणि बोटीमधून वगैरे ते फिरवतात तर खूप छान वाटतं तिथे. आणि त्यानंतर आम्ही गेलो लंका दहनला. लंका दहनसुद्धा अतिशय छान आहे. 5D आहे, गॉगल्स वगैरे प्रोव्हाइड करतात, खूप छान आहे. हायजीन वगैरे, इथले ब्रेकफास्ट, जेवण अतिशय उत्तम आहे. मूषक महाराज शो तर अतिउत्तम आहे. शेवटचा शो आहे पण खूप छान आहे. मूषक महाराज खूप छान मुलांशी गप्पा मारतात आणि त्यांना चांगले सजेशन्स पण देतात. तर जरूर सगळ्यांनी इथे यावं, बाकीच्या स्कूलने पण आपली मुलं घेऊन इथे यावे. खूप छान एक्सपिरियन्स आहे, जरूर नक्की व्हिजिट द्या सगळ्यांनी इथे.